गेल्या आठ ते दहा वर्षांपासून मंचर व आसपासच्या परिसरातील जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असणारे आणि त्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे एकमेव व्यक्तिमत्व सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे, ते म्हणजे संजय भाऊ थोरात. संजय भाऊ थोरात या व्यक्तीने कोणत्याही पदाची किंवा प्रसिद्धीच्या अपेक्षा न ठेवता केवळ समाजसेवेचे व्रत अंगीकारले आहे. स्थानिक पातळीवरील समस्या सोडवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न उल्लेखनीय आहे. पाणी, रस्ते, वीज यासारख्या मूलभूत सुविधांपासून ते वैयक्तिक अडचणीपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे ते जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय झाले आहे. अनेक लोक त्यांना आपला आधार मानतात. शासकीय योजनांचा लाभ, आधार कार्ड काढणे, पॅन कार्ड, लाडकी बहीण योजना, शासकीय कार्यालयात रखडलेली कामे मार्गी लावण्याचे काम केले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.